धामणी धरणाच्या घळभरणीवरून धरणग्रस्तांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शासनानं कायद्याचं उल्लंघन करत घळभरणी सुरू केल्याचा आरोप करत पुनर्वसन पूर्ण झाल्याशिवाय धरण नको असा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भारत पाटणकर यांनी दिलाय. राधानगरी तालुक्यातील राई इथं झालेल्या धरणग्रस्तांच्या मेळाव्यात त्यांनी तीव्र लढ्याची घोषणा केली आहे. राधानगरी तालुक्यातील राई इथं झालेल्या धरणग्रस्तांच्या मेळाव्यात श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भारत पाटणकर यांनी पुनर्वसन पूर्ण झाल्याशिवाय धरण नको असा स्पष्ट इशारा दिलाय. आधी पुनर्वसन मगच धरण या शासन निर्णयाचं उल्लंघन होत असून कायदा मोडून सुरू करण्यात आलेली घळभरणी आम्हाला मान्य नाही असंही त्यांनी सांगितलं. या मेळाव्यात महिलांसह शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. धरण बांधलं पण आमचं आयुष्य अजून तसंच आहे अशा भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या. प्रकल्पग्रस्तांना जमिनीला जमीन, पाणी आणि मूलभूत सुविधा देणं जलसंपदा विभागाचं कर्तव्य आहे. पुनर्वसन अहवाल पूर्ण न झाल्याशिवाय घळभरणी करण्याचा निर्णय कायदाविरुद्ध आहे आणि याच अन्यायाविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन उभारण्याचा निर्धार भारत पाटणकर यांनी यावेळी व्यक्त केला. धामणी धरणग्रस्त संग्राम संघटनेचे अध्यक्ष कृष्णात आरबुने यांनी देखील सरकारवर टीका करत ही घळभरणी राजकीय स्वार्थातून झाल्याचा आरोप केला. या मेळाव्याला जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं महिला आणि शेतकरी प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
की आधी पुनर्वसन मग धरण हा शासनाचा कायदा आहे. शासनाच्या कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे की इथल्या सगळ्या नागरी सुविधा झालेल्या आहेत की नाहीत याचा अहवाल घ्यावा. इथं शेती सगळ्यांना वाटप केलेली आहे की नाही 100% याचा अहवाल घ्यावा. इथे सगळी देणी द्यायला लागतात म्हणजे भत्ते वगैरे हे सगळं दिले आहे का नाही याचा अहवाल घ्यायचा. आणि हा अहवाल करून घेऊन त्या अहवालाप्रमाणे जर पूर्ण झाला असेल तर पुनर्वसन प्राधिकरण जे मुंबईला स्थापन झालेलं आहे पुनर्वसनाच्या खास कामासाठी, यामध्ये वेगवेगळ्या खात्याचे मंत्री असतात, तर त्या संबंधित खात्याचे मंत्री असतात, तर त्या प्राधिकरणनं मग मंजुरी दिली तर इथं घळभरणी करायची, तोपर्यंत घळभरणी करायची नाही.
काय शासनाचं आधी पुनर्वसन मगच धरण असा शासनाचा कायदा असताना सुद्धा तो कायदा मोडून या चालू वर्षी धामणी धरणाची घळभरणी या ठिकाणी केलेली आहे. तर ही घळभरणी ही राजकीयदृष्ट्या प्रेरित होती आणि त्यामुळे ती पूर्णपणे घळभरणीचं काम हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे.